राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांच्या शिष्टमंडळाने तहसीलदारांना निवेदन दिले. उपाध्यक्ष बसवराज देशमुख, ओबीसी सेल तालुकाध्यक्ष पोद्दार, शहराध्यक्ष सौरभ लांडगे, तालुका कार्याध्यक्ष नामदेव राठोड, तालुका उपाध्यक्ष, तालुका सरचिटणीस श्रीनिवास सिंदगीकर, सामाजिक न्याय विभाग तालुकाध्यक्ष आप्पाशा लक्ष्मण आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वप्रथम मी अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना वतीने आज आम्ही कल्याणनगर, शिरवळ, करजगी, हंद्राळ या परिसरामध्ये जे काही ते शिरवळचं तलाव आहे ते भरून ओव्हरफुल होऊन पावसाने या 2 दिवसामध्ये शेतकरीला एकदम हवालदिन करून सोडलेलं आहे.
ಜಗ್ ಬೈರ್ ರುಚಿ ಮಾತಾಡ್ಬೇಡ್ರಿ.
त्या पावसामुळं शेतकरीचं जे काय ऊस होतं, केळी होती, इतर काय उडीद, मूग, भुईमुग, तूर हे जे पिकं आहेत सर्व वाहून जाऊन शेतकरीचे जे काय ते आज जे लक्ष्मी जे म्हणतो आपण, जे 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 वर्षभर आपण करून खातो त्या भूमाताने आज आम्हाला तुम्हाला सगळ्यांना सगळं उद्ध्वस्त करून या पावसामुळं जे काही नुकसान झालेलं आहे, माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज एक विनंतीपूर्वक मी आज विनंती करणार आहे की बाबा आज तुम्ही जे काही पंचनामा करताल ते पंचनामा तुम्ही योग्य रीतीने करून जेवढं काय नुकसान शेतकरीचं झालेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही अपेक्षा ठेवून त्या शेतकरीला तुम्ही फायदा करून द्यावं एवढी एक विनंती करतो. तरी आपले जे काही प्रशासकीय कर्मचारी आहेत, तहसीलदार साहेबांना सुद्धा विनंती करतो. आपण आत्ताच मी फोन लावलो होतो तहसीलदार साहेबांना, साहेबांनी म्हणले आता मी सगळं सर्कल, तलाठी, सगळे शिष्टमंडळ घेऊन या लागलेलो आहे, त्याच्यासाठी तुम्ही काही काळजी करू नका, मी व्यवस्थित पंचनामा करून घेतो म्हणून म्हणलेले आहेत. आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, जे काय सर्व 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 जे शेतकरीचं नुकसान झालेलं आहे, सर्व शेतकरीला अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे जेवढं काय शेतकरीचं नुकसान झालेलं आहे त्याच्यात जेऊर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अतिवृष्टीमध्ये लईच नुकसान झालेलं आहे. तर आपण विचार करून सगळं व्यवस्थित पंचनामा करावं एवढं बोलून माझे दोन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.